जय महाराष्ट्र मित्रांनो. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे PVC pipe अनुदान योजना. या योजनेमध्ये शेतकऱ्यांना PVC आणि HD पाईपच्या खरेदीसाठी अनुदान दिलं जातं. तर मित्रांनो, या योजनेसाठी अर्ज करण्याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, PVC pipe आणि HD pipe या दोन्ही पाईपसाठी अनुदान दिलं जातं, मात्र याची प्रक्रिया आणि अनुदानाची टक्केवारी काही विशिष्ट आहे. 100% अनुदान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेमध्ये SC आणि ST प्रवर्गातील शेतकऱ्यांना PVC आणि HD पाईपच्या खरेदीसाठी 100% अनुदान दिलं जातं आणि 50% अनुदान हे ओपन श्रेणीतील शेतकऱ्यांना पाईप खरेदीसाठी 50% अनुदान दिलं जातं. जे शेतकरी या योजनेमध्ये पात्र ठरले आहेत आणि लॉटरीमध्ये समाविष्ट झाले आहेत त्यांना कागदपत्र अपलोड करणं आवश्यक आहे. त्यासाठी तुमच्याकडे आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सातबारा उतारा, PVC pipe किंवा HD पाईपचा कोटेशन इत्यादी महत्त्वाची कागदपत्रे असणे गरजेचे आहे आणि ही कागदपत्रे 7 दिवसांच्या आत अपलोड करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांची लॉटरी प्रक्रियेमध्ये पात्रता तपासली जाते. जे शेतकरी लॉटरीमध्ये समाविष्ट होतात त्यांना पुढे कागदपत्र अपलोड करण्यासाठी मेसेज येतो. त्यानंतर पूर्वसंमती दिल्यानंतर शेतकऱ्यांना पाईप खरेदी करायचं असतं आणि त्याचे बिलही अपलोड करावे लागतात. तर मित्रांनो, HD पाईपसाठी 50 रुपये प्रति मीटर आणि PVC पाईपसाठी 35 रुपये प्रति मीटर अशा प्रकारे अनुदान दिलं जातं. या दोन्ही प्रकारांवर शेतकऱ्यांना 428 मीटरपर्यंत अनुदान दिलं जातं, ज्याचा एकूण मूल्य 15,000 रुपयांपर्यंत होऊ शकतो. ही योजना वर्षभर अर्ज करण्यासाठी खुली असते. अर्ज करण्यासाठी आपल्याला महाडीबीटी पोर्टलवरती जाऊन ऑनलाईन अर्ज करावा लागतो. प्रत्येक अर्जासाठी 23.60 रुपयांचे पेमेंट करावे लागते. अर्ज करण्याची प्रक्रिया अतिशय सोपी आहे आणि यावरील व्हिडिओ देखील उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, ऑनलाईन अर्ज कसा करायचा त्याचा व्हिडिओ आपण यापूर्वीच बनवलेला आहे, तो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ज्यामुळे तुम्हाला अर्ज करण्याची पद्धत समजून घेता येईल. PVC pipe आणि HD pipe अनुदान शेतकऱ्यांसाठी एक मोठी संधी आहे. योग्य कागदपत्र आणि अर्जाच्या प्रक्रियेसह आपल्याला याचा फायदा मिळवता येणार आहे. शेतकऱ्यांनी अर्ज केलेल्या पोर्टलवर तपासणी करून लॉटरी प्रक्रियेच्या माध्यमातून अनुदान मिळवणे शक्य होऊ शकते. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तसेच आपल्या YouTube चॅनलला देखील Subscribe करून घ्या. धन्यवाद.